बाबा उठा, चला.
कोण शाहरुख खान आला काय?
शाहरुख खान नाही, चला घरला चला.
ए, थांब, बसली रे माझी. ए वरुटा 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 वरुटा.
कोण होता त्यो? काय म्हणत गेला वरुट्टा वरुट्टा? काय अर्थ असतो याचा?
त्या आधी वरुटा पाटी विकायचे.
बर, कोण लागतो तुला?
बाबा आहेत माझे.
बाबा आहे तुम्ही, मग काय म्हणलं तर चालतंय. वरुटा पाटा खलबत्ता कडीपत्ता काय म्हणू दे.
त्यांनी म्हटलं तर चालतंय, तू म्हणू नकोस.
बर बर अं, बरं ऐक की बँजो, आपलं रज्जो, अं, मला तुलाही आवडतेस, माझ्यावर लग्न करशील का?
हे बघ पोलीसवाल्या, काय नाव तुझं?
चुळबुळ पांडे.
परत जर माझ्या मागं लागलास ना तर पायच मोडीन.
म्हणजे तू काय कवा लग्न करणार आहेस काय?
जोपर्यंत माझा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत नाही.
म्हाताऱ्याचा काटा काढला पाहिजे मग.
काय
अ, क- काय ना काय नाही, अ, बाप मेला एक सांग येतो मग तेरावं झाल्यावर. चलो हा हा. ए म्हाताऱ्या, दिवस रात दारू पिऊन पडतयस, घरात लग्नाची पोरगी आहे, तिच्या लग्नाचं बघ की जरा.
काय बघू?
हे बघ, डायरेक्ट मुद्द्याचं बोलतो. तुझी पोरगी मला आवडल्या, मला तुझी पोरगी दे. तिच्यावर लग्न करून तिला सुखात ठेवीन, पण तुझी पोरगीच तयार होईना का?
एक काम कर, दिवाळीला त्यासाठी बेसनचे लाडू घेऊन जा.
काय?
तुला बेसनचे लाडू लय आवडते. बेसनचे लाडू बघून तुला होय म्हणाल ती.
बर बर, बुंदीचं बी आणू का?
सांगितलंय तेवढं कर.
बर बर.
आणि माझ्यासाठी एक क्वार्टर आण आत्ता, आणि दिवाळीला एक तोंब्या घेऊन ये.
दिवाळीला? बर बर, आणतो, येतो.
भैयाजी स्माइल.
चौबेजी, बघितलं आपली दहशत? आपल्याला भिवून मोठं तोटं वाजवाय सोडून असले पाऊस वाजवत्यात. <laughs>
तुमचं भ्या बी काय नाही, हातात सुतळी बॉम्ब फुटलाय भैयाजीचा, भ्या घाललंय भैयाजीनं.
आपण तर असलं स्वतः बा मानुबामला काय भेट नाही. ऐ! कोण आहे रे?
ओय, चुळबुळ, काय आणलेस खायला दिकी?
सुकाळीच्या तुझ्यासाठी नाही आणलेलं. चलो बाजूला, चलो चौबेजी. बरं चौबेजी, तुम्ही आता घरला पळा, आमचं जरा प्रायव्हेट काम आहे ती करून येतो. तुम्ही वहिनींच्याकडे बघा जावा. रज्जो, ए रज्जो,
काय?
तुझ्यासाठी दिवाळी गिफ्ट आणलंय. हॅपी दिवाळी.
अय्या, माझ्यासाठी काय आहे?
होय, बक्की उघडून तुझ्या आवडीची वस्तू आहे.
माकडा, बॉम्ब घेऊन आलेले सो द्यायला मला.
अगं मी नाही ठेवला बॉम्ब यात.
ऐकला आफ्रिकेत आलो का काय मी चुकून?
अय फुकणीच्या, मी ठेवलेलं त्यात बॉम्ब.
तुझ्या तर आता थांब! थांब!